रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, मनोज Jarange पाटलांच्या आंदोलनाच्या निमित्ताने विनाकारण काही लोक maratha brahmin असा वाद लावण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. मित्रांनो, प्रश्न maratha आरक्षणाचा असून यामध्ये maratha brahmin किंवा maratha आणि इतर समाज असा कोणताही वाद या प्रसंगी नाही. मनोज Jarange पाटलांनी देवेंद्र पंतावर आरोप केल्यानंतर या चर्चेला उधाण आलं. आता देवेंद्र पंत ब्राह्मण आहेत म्हणून त्यांच्यावर आरोप केले असं जर कोणी म्हणत असेल तर अशा लोकांच्या बुद्धीची कीव करावी तेवढं कमी आहे. आता विजय वडेट्टीवार मनोज Jarange पाटलांच्या maratha आरक्षणाच्या विरोधात बोलले. आता त्या विजय वडेट्टीवाराच्या विरोधात मनोज Jarange patil बोलले, maratha समाज बोलला, त्यांची तर कोणती जात आहे हे सुद्धा महाराष्ट्राला माहीत नाही. मित्रांनो, अनेक maratha आमदार प्रसाद लाड असतील, निलेश राणे असतील, प्रवीण दरेकर असतील, आशिष शेलार असतील, हे स्वतःला maratha समजणारे नेते सुद्धा maratha आरक्षणाच्या विरोधात आहेत, मनोज Jarange पाटलांच्या विरोधात आहेत, maratha समाजाच्या विरोधात आहेत. आता या लोकांच्या विरोधात बोललं म्हणजे maratha समाजाच्या विरोधात बोललं असं सुद्धा नॅरेटिव्ह सरकारतर्फे स्थापित करण्यात येत आहे. मनोज Jarange पाटलांनी देवेंद्र पंत यांच्या जातीचा उल्लेख न करता त्यांच्या प्रवृत्तीचा उल्लेख केलेला आहे. जी प्रवृत्ती संत ज्ञानेश्वर माऊलींना छळणाऱ्या लोकांमध्ये होती, जी प्रवृत्ती जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांची गाथा बुडवणाऱ्या लोकांमध्ये होती, जी प्रवृत्ती राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना विरोध करणाऱ्यामध्ये होती, त्या प्रवृत्तीविरुद्ध मनोज Jarange patil बोललेले आहेत आणि ते बोलताना ते केवळ फक्त देवेंद्र पंतांनाच बोललेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, इतर कोणत्याही ब्राह्मण मित्रांनी याला जातीवादाचा रंग देण्याचा प्रयत्न करू नये किंवा याला कोणत्याही सरकारकडील व्यक्तीने सुद्धा maratha brahmin असा रंग देण्याचा प्रयत्न करू नये. मित्रांनो, कोणताही समाज, कोणतीही जात सरसकट वाईट नसते. ब्राह्मण समाजाचं सुद्धा या देशामध्ये खूप मोठं योगदान आहे, प्रत्येक समाजाचं योगदान आहे. तुकाराम महाराजांना त्रास देणाऱ्यामध्ये जरी काही ब्राह्मण समाजातले असले तरी त्यामध्ये गावचे पाटील सुद्धा होते आणि तुकाराम महाराजांच्या टाळकऱ्यामध्ये सुद्धा तुकाराम महाराजांना साथ देणारे सुद्धा काही ब्राह्मण होते. बाळ गंगाधर टिळक हे समतेच्या विरोधात होते, परंतु त्याच बाळ गंगाधर टिळकांचे सुपुत्र श्रीधरपंत टिळक हे बाबासाहेबांच्या बाजूने होते. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं वेदोक्त प्रकरण माहीत आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या विरोधात असणारे सुद्धा काही ब्राह्मण होते, परंतु त्याच वेळी त्यांना खंबीरपणे साथ देणारे सुद्धा काही ब्राह्मण होते. त्यामुळे मित्रांनो, maratha समाज कोणत्याही जातीला सरसकट वाईट कधीच ठरवत नाही. आणि मित्रांनो, त्यानंतर योगेश सावंत किंवा त्या निमित्ताने काही विधान आलं, ते विधान मी पाहण्याचा प्रयत्न केला, परंतु ते विधान मला कुठेही सापडलं नाही.
परंतु असं विधान एखाद्या समाजाबद्दल करणं अत्यंत चुकीचं आहे आणि जर कोणी असं विधान केलं असेल तर त्याला मराठा समाजाचा किंवा मनोज Jarange पाटलांचा अजिबात पाठिंबा नाही. संपूर्ण मराठा समाज अशा विधानाचा निषेध करतो. मित्रांनो, देवेंद्र पंत यांना आमचा विरोध दोन कारणामुळे आहे. पहिलं कारण आहे ते सरकारमध्ये आहेत आणि सरकारमधील जे जे मराठा आरक्षणाच्या विरोधात आहेत, मग ते देवेंद्र पंत असतील, eknath shinde असतील, अजित पवार असतील, छगन भुजबळ असतील, नाना पटोले असतील, विजय वडेट्टीवार असतील, तो कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही धर्माचा असो, जर तो मराठा आरक्षणाचा विरोधक असेल तर त्याला आमचा विरोध आहे. दुसरी गोष्ट, राहिला प्रश्न, या निमित्ताने काही प्रश्न मला विचारण्यात आले की देवेंद्र पंत जातीवादी आहेत का, तर शंभर टक्के जातीवादी आहेत. आता देवेंद्र पंत जातीवादी आहेत याला पुरावा काय, तर छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणाऱ्या बाबा पुरंदरेला पुरस्कार देण्याचं काम केवळ जातीमुळे देवेंद्र पंतांनी केलेलं आहे. भगतसिंह कोश्यारी याने छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली तेव्हा मूग गिळून गप्प बसणारे देवेंद्र पंत सावरकरांची बदनामी झाली त्यावेळेस मैदानामध्ये उतरले होते. मित्रांनो, आम्ही सावरकरांच्या सुद्धा विरोधात नाही, परंतु त्यांनी जे छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणारं लिखाण केलेलं आहे, त्यांनी जे छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणारं, छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी करणारं लिखाण केलेलं आहे, त्या लिखाणाच्या आम्ही विरोधात आहोत. आता मित्रांनो, ब्राह्मण समाजाबद्दल ज्यांनी कोणी आक्षेपार्ह विधान केलेलं आहे त्याचा आम्ही सर्वजण निषेध करतो. याचा सर्व ब्राह्मण समाजाने सुद्धा निषेध केलेला आहे, त्याबद्दल आमचं कसलंही दुमत नाही. परंतु यावर प्रतिक्रिया देताना बीडमधील एका काल ब्राह्मण पत्रकारांनी एक पोस्ट लिहिली, त्या पोस्टचं सुद्धा शंभर टक्के समर्थन आहे, कारण कोणत्याही समाजावर अन्याय होत असेल तर त्याचा निषेध हा झालाच पाहिजे, त्याचा विरोध हा झालाच पाहिजे. परंतु त्याच पत्रकारांनी काही दिवसांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणारा व्हिडिओ शेअर केला. मित्रांनो, माननीय उच्च न्यायालयाने मान्य केलेलं आहे की रामदास स्वामी हे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु नव्हते किंवा रामदास स्वामी आणि छत्रपती शिवाजी महाराजांची भेट झाल्याचा कोणताही पुरावा उपलब्ध नाही. असं असताना त्या पत्रकाराने मुद्दामहून रामदास स्वामी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा एकत्रित असा व्हिडिओ शेअर केलेला आहे. आणि एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करायची, आमच्या अस्मितेची बदनामी करायची, ते तुम्हाला कसं काय जमतं पत्रकार महोदय? त्या पत्रकार महोदयांना आमचा या व्हिडिओच्या माध्यमातून जाहीर आव्हान आहे की आमचा रामदास स्वामींना कसलाही विरोध नाही. तुम्ही रामदास स्वामींचा रोज उदोउदो करा, नामस्मरण करा, जप करा, मंदिर बांधा, रामदास स्वामींचा उत्सव करा, आम्ही त्यामध्ये सहभागी होऊ. त्यांचं आध्यात्मिक कार्य चांगलं आहे, आम्हाला त्यांच्या विरोधात कसलीही काहीही बोलण्याची हौस नाही. आम्ही कोणत्याही समाजाच्या कोणत्याही व्यक्तीच्या विरोधात नाहीत. पण तुम्ही विनाकारण त्यांचा संबंध छत्रपती शिवाजी महाराजांशी जोडून जर आमच्या अस्मितेचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणार असाल तर आम्ही सुद्धा त्याला तितक्याच ताकदीने विरोध करण्याचं काम करू.
जर तुमच्याकडे या संबंधाने काही पुरावे असतील तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जाहीर आव्हान आहे, संपूर्ण महाराष्ट्र पाहिल अशा पद्धतीने लाईव्ह या कधीही. एकाच वेळी हा विषय निकालात काढण्याची आमची तयारी आहे. दूध का दूध आणि पाणी का पाणी करण्याची तयारी आहे, परंतु समोर येऊन कोणतेही पुरावे देण्याची तुमची तयारी नाही आणि आतून खोड्या करायच्या हे यापुढे चालणार नाही. मित्रांनो, या निमित्ताने maratha बांधवांना आव्हान आहे की आपला लढा हा आरक्षणाचा आहे, कोणत्याही जातीविरोधात नाही, ओबीसी विरोधात नाही किंवा ब्राह्मण समाजाच्या विरोधात नाही. आपला लढा हा आपल्या हक्कासाठी आहे, आपल्या आरक्षणासाठी आहे आणि त्यावर लक्ष केंद्रित करा. मनोज जरांगे पाटलांनी केलेलं विधान अजिबात चुकीचं नाही. ते विधान कोणत्याही जातीविरोधात नाही, ते विधान प्रवृत्ती विरोधात आहे. असं विधान जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी सुद्धा त्यांच्या गाथेमध्ये केलेलं आहे. असं विधान महात्मा फुलेंनी सुद्धा त्यांच्या लिखाणामध्ये केलेलं आहे. मित्रांनो, या निमित्ताने तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंट करून नक्की विचारा. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.